साडे दहाचा आहे दंडघेर. ओके,
हम्म, साडेपाच.
मग असा चॉक टेप असा जवळच ठेवायचा. घे. आणि आता छान काम केलेलं आहे. हं? का तुला पण शिलाई माहीत नाही नीलम?
माहिती आहे, पण मला फिटिंग करायची राहिली होती ना, मग म्हटलं आता इथं बसले तर हे करावं.
हुशार, बरोबर डोकं लावून टाकलं.
पण मी आता खुंडा करून आणला तर निसा फिटिंगच करायचा होता ना मोजून.
हम्म. अगं तसं नाही म्हण, ब्लाऊजची शिलाई विचारते मी. ब्लाऊजची शिलाई किती आहे?
शिलाई ना आहे दहा वीस रुपये.
हम्म. दहा वीस रुपये शिलाई बघा. इकडे याचं सगळं घेऊन इकडे या. यूट्यूब फॅमिली, बगाडवाडी गावामध्ये फार सुंदर टेलर आहेत आणि सेल लावलाय आम्ही, सेल शिलाईचा वीस रुपयात कटोरी. येऊन जा. हो, रांग लावा इथे मस्तपैकी, शिवून मिळेल काम तुम्हाला. भारी टेलर आहे, धन्यवाद. पायचदार आहे वाटतं टेलरांचे. हा भारी आहे.
सगळी तुमची पुण्याई.
हा ही सगळी आमची पुण्याई. वीस रुपये शिलाई द्यावा. हा कुठे चाललाय गाव माझा असं मला म्हणावं लागेल. महाराष्ट्राकडे नाही जावं लागणार, मला असं म्हणावं लागेल कुठे चाललाय गाव माझा, मला पुढे न्यायचं आहे.
हो घे माझा ब्लाऊज.
तर बघा असं सुंदर आणि सुपरियर काम झालेलं आहे. नीलमनी पहिल्यांदा काम केलं होतं? मशीन चालवली होती? मशीन चालवलीच नव्हती, तरीही नीलमनी काम केलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा चालवलेलं ना मशीन, पहिल्यांदा आपल्या क्लासमध्ये.
हां हां हां
मग काय क्लासने तुमचं लॉस काय केलं?
काहीच नाही, उलट चांगलं आहे. मला माझा ब्लाऊज पहिला आला पाहिजे घालायला अंगात, ते दुसरं बाकीचं जाऊ दे.
जाऊ दे, बाकीचं जाऊ दे, माझं मला आला पाहिजे. तर खरंच सगळीकडेच महिला कावऱ्या बावऱ्या झालेल्या असतात, घाबरलेल्या असतात की आम्हाला जमेल का किंवा आमच्या चुका होणार आहेत तर मग काय. त्यांना मला अजिबात नाही, चुकीतूनच आपल्याला पुढे जायचं आहे. जे मी भोगले ना ते माझ्या ताईला नाही भोगू देणार. मी प्रत्येक वेळी माझ्या ताईला खंबीर आधार सांगते. आणि खूप छान, म्हणजे तिने ना किती ब्लाऊज बनवले तर साधा जो साधा बनवलेला आहे हा पहिला का की हा पहिला?
तीन. हम्म. नाही, हा पहिला आणि हा नंतर.
हा दोन नंबरचा आहे. ओके, हा एक नंबरचा आहे. आणि नंतर आता म्हणजे काय कटोरी दोन बनवले का एक बनवला?
कटोरी आता शिवला ना, आता वेळ आहे ना करू मशीनमध्ये.
आणि कटोरी एक बनवलेला आहे. तर खरंच म्हणजे शेती, घरचं काम आणि गावाकडे थोडंसं वेगळं वातावरण असतं की पटकन महिलांना बाहेर सोडत नाहीत घरचे, की घरचं काम पहिलं दे, शेण पाणी असं. तर त्याच्यातूनही माझ्या ताईने असं सुपरियर काम केलेलं आहे. आणि आता मी मागे ठेवणार नाही त्यांना, त्यांना खूप पुढे घेऊन जायचं आहे. उमेदचं आम्हाला खरं खूप सहकार्य लाभलेलं आहे आणि आता उमेद आम्ही सोडणार नाही. तर तिथूनही आता तुम्हाला जसं जसं अजून सुंदर देणार आहे मी त्यांना, अजून सुंदर म्हणजे खूप अजून छान आहे त्यांची, त्यांनी अपेक्षित पण केलं नाही असं मी त्यांना देणार आहे. आणि माझी प्रत्येक ताई मी सक्षम करणार आहे खरं तर. हम्म. आता तू तो ब्लाऊज मला घालून दाखवायचा आहे पटकन.
लगेच घालू का?
हो, मग चुकीचं काम केलं नाही ना? ओके ओके, सुरेखाचा ना?
तर इथे फ्री क्लास आहे, ग्रामपंचायत अंतर्गत आहे.
असंच घालते ब्लाऊज साडीवर
हे घे वा, हे घे सुरेखा, सगळं तयार आहे. थोडंसं घालून बघ ना बाळा, काय प्रॉब्लेम आहे हा मला लक्षात येईल. धर. घालून बघ. नाही मग आम्हाला बघू दे ना म्हणजे काय आहे ना. तर म्हणजे कशा ताई असे कावऱ्या बावऱ्या झालेल्या असतात,
एक शिलाई उसवायची राहिले का एकी एक शिलाई हुकाला.
त्याच्यामुळे त्यांना मला घाबरायचं नाही. आणि माझं मशीन काम फार कमी चालतं, फार कमी, की माझं अगदी तुरळक चालतं.
आता हे असं ठेवू का? ती एक शिलाई उसवायची राहिली ना, हुक अडकाय पाहिजे ती. ते बघ.
पण लावून टाक ना, हुक लावलेस ना तू, लाव मग आणि लाव.
हा लावून टाक मग बसाय नको का?
पदराला पिन केली. आणि खरंच त्यांचं कौतुक असतं त्यांना, आणि त्यांना कौतुकाची थाप द्यायचीच असते, कारण स्वतः शिवणकाम केलेलं असतं, तो आनंद घेतात.
कसं आलंय माझं?
तर कसे आहेत सगळे, खुश आहेत का की दुःखी आहेत क्लासमध्ये?
चांगलं फक्त म्हणजे ती शिलाई होते ना मध्ये बसली. सगळ्या खुश.
खुश आहेत. छान आहे का क्लास?
अहो त्यांना फोटो काढायचे. इकडे बघ हातात.
काय चाललंय मला काही कळेना. तर असं काम चालतं बघा.
काय?